पोखरा प्रवास संपल्याच्या नंतर आम्ही काठमांडू करता प्रवासामध्ये निघालेलो आहोत. अ, पोखरा ते काठमांडू सुंदर हायवे कन्स्ट्रक्ट झालेला आहे, त्यामुळे हे डबल लेनचा हायवे या ठिकाणी तयार झालेला आहे. आता येथून आम्ही पुढे मनोकामना देवीच्या दर्शनासाठी जाणार आहोत. जवळपास पन्नास किलोमीटरवर ही मनोकामना देवी आहे. नेपाळमधील काठमांडू राजधानीला जात असताना जवळपास दोनशे पन्नास किलोमीटरचा पोखऱ्यावरून हा प्रवास आहे. पोखऱ्यावरूनचा दोनशे किलोमीटरचा हा प्रवास खरोखर नैसर्गिक सौंदर्याने नटलेला हा नेपाळ देश आहे. इथले सर्व नागरिक सुद्धा ह्या देशाने ठरवलेल्या संपूर्ण नियमांचं काटेकोरपणे पालन करतात. कुठेही कोणाला लघवीला सुद्धा बसू देत नाहीत. जर एखाद्या ड्रायव्हरने एखाद्या धाब्यावर गाडी थांबवली आणि, अ, काही लोक जर बाहेर लघवीला गेले तर ड्रायव्हरला पाच हजार रुपये दंड आहे. त्यामुळे युरिनल्स ज्या ठिकाणी लावलेले आहे त्या त्या ठिकाणीच लघवीला जाण्याचे नियम सुद्धा यांनी लावले गेलेले आहे. आणि विरळ वस्ती आहे, खूप जास्त गर्दी नाही. खूप सुंदर नेपाळ.